हंबरुणे वासराले चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरुण वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय. फन काट्या येचायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधे हिंडे अनवाणी. इचू काट्या इचू काट्या इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय. सुट्टीमध्ये जवा मी येत होतो घरी, उष्ण पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको करू नको घाई म्हणे पोट भर खाय, तिच्यामध्ये दिसते तमले तवा माही माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी शिकून शानी शिकून शानी कुठा मोठा साहेब होणार हाय, तवा मला तिच्यामध्ये दिसते माझी माय. माया म्हणे तुम्हाले माया गयाची आहे आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत भरून येत भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय. तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी. म्हणे कवा दिसणे सांग मले राजा तुझी राणी. या डोळ्यानं या डोळ्यानं या डोळ्यानं पाहिलं रे मी दुधावरची साय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माझी माय. म्हणून वाटते मले तुही भराव सुकान ओठी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे अन ठेवावे अन ठेवावे वे माय घट धरून तू हे पाय, तवा चल मला तिच्यामध्ये दिसते माही माय. हंबरुण वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तव्हा माही माय. बघा या.